नमस्कार. कोंडाईबारी घाटातील खून प्रकरणी पोलिसांनी 48 तासात आरोपितांना पकडले. दारूच्या आहारी गेलेल्या काकाचा निर्घृण खून. पुतण्याने मित्रासोबत कोंडाईबारी घाटात फेकले. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबियांना त्रास देणारा सईद शाह चिराग शाह फकीर, वय 48, राहणार विसरवाडी, याचा त्याच्या पुतण्याने आणि त्याच्या मित्राच्या मदतीने निर्घृण खून केला. त्यानंतर मृतदेह कोंडाईबारी घाटात 40 फूट खोल दरीत फेकून देण्यात आला. धुळे अन्वेषण विभाग व साक्री पोलिसांनी अवघ्या 48 तासात गुन्ह्याचा उलगडा करून संशयित आरोपितांना अटक करण्यात त्यांना यश आले. 7 जानेवारी रोजी सईद शाह पुन्हा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर पोचला व शिवीगाळ करू लागला. याचा राग आल्याने पुतण्या अवेश जलीम शाह, वय 24, यांनी मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह, वय 20, राहणार विसरवाडी, याच्या मदतीने सईदला मारुती स्विफ्ट कारमधून कोंडाईबारी घाटात नेले. रस्त्यात सईदचे तोंड काळ्या रुमालने बांधून हातपाय दोरखंडने जखडले. जिवंत असतानाच त्याला घाटातील पुलावरून 40 फूट खोल दरीत फेकून दिले. साक्री पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी फॉरेन्सिक व फिंगरप्रिंट ब्युरोच्या साहाय्याने तपास केला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृताचे फोटो सोशल मीडिया तसेच व्हॉट्सअपवर व्हायरल केले. मृतकाचे नातेवाईक साक्री येथे येऊन ओळख पटवताच तपास पथकाने पुतण्यांवर संशय घेतला. संशयित आरोपी आवेश शाह सलीम शाह याने खून केल्याची कबुली दिली. त्याच्या मित्राला देखील अटक करण्यात आली. गुन्ह्यात वापरण्यात आलेली मारुती स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस व साक्री पोलीस ठाण्याचे अंमलदार यांनी जलद तपास करत गुन्हा उघडकीस आणला. स्थानिक गुन्हे शाखा व साक्री पोलिसांच्या संयुक्त कामगिरीमुळे गुन्हेगारांना गजाआड करण्यात त्यांना यश आले. दारूच्या व्यसनामुळे कुटुंबामध्ये होणाऱ्या कलहाचे आणखी एक गंभीर उदाहरण देईल. पोलिसांच्या वेगवान व प्रभावी तपासामुळे आरोपींना शिक्षा मिळण्याची आशा आता व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Satpuda 24 न्यूजसाठी मोहसिन शेख, विसरवाडी.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमचे स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्याचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह, वय 24 वर्ष, आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र 48 आवर्समध्ये म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा म्हणजे आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, PS Amit माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत API Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना एका अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो.